पाल तालुका कराड येथील यात्रेत येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष आणि भंडाऱ्याची उधळण होत असतानाच दुसरीकडे मात्र चार भाविकांच्या डोळ्यात भंडारा टाकून हातोहात तब्बल तीन लाखांचे दागिने गायब करण्यात आले आहेत. ही घटना दिनांक बावीस जानेवारी रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घडली आहे. उमरज पोलीस ठाण्यात अनोळखी पाच जणांवर जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पाल यात्रेचा सोमवारी मुख्य दिवस होता. या यात्रेला राज्यभरातून लाखो भाविकांनी हजेरी लावली होती. दुपारी साडेतीनच्या सुमारास खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा पार पडत असतानाच भंडारा आणि खोबऱ्यांच्या तुकड्यांची उधळण केली जात होती. त्याचवेळी भाविकांच्या डोळ्यात भंडारा टाकून त्यांचे दागिने लुटले जात होते. खंडोबा म्हाळसा विवाह सोहळा झाल्यानंतर चार भाविकांचे दागिने चोरीस गेल्याचं निदर्शनास आले. संगीता कांबळे यांच्या गळ्यातील सोळा ग्रॅम वजनाचे मिनी मंगळसूत्र हिसकावून नेले. अमर पाटील यांच्या गळ्यातील सव्वीस हजार रुपये किमतीची सोन्याची चेन हिसकावली. त्याचबरोबर अक्काताई भवर यांच्याही गळ्यातील अडुसष्ट हजार रुपये किमतीची सोन्याची मण्याची माळ तर सतीश मोरे यांच्या गळ्यातील एकवीस ग्रॅम पाचशे मिली वजनाची सुमारे एक लाख चौदा हजार चारशे सत्याऐंशी रुपयांची सोन्याची चेन हिसकावून नेली. अशा प्रकारे एकूण सहा तोळ्यांचे सुमारे तीन लाख दोन हजार चारशे सत्याऐंशी रुपयांचे दागिने हिसकावून नेण्यात आले. या प्रकारामुळे भाविकांमध्ये एकच खळबळ उडाली. ज्यांना तक्रार देणं शक्य होतं अशा भाविकांनी उमरज पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार दाखल केली आहे.